आज आपण बनवूयात एकदम कुरकुरीत, बनवायला सोपी, खमंग लागणारी मक्याची भजी. ही भजी पावसाळ्यामध्ये आवर्जून बनवा. मक्याचे कणसं भरपूर बाजारामध्ये या दिवसात मिळतात. बनवायला एकदम सोपे आहेत आणि खायला खरंच खूप मस्त लागतात, छान कुरकुरीत होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये हे बनवून तयार होतात. सॉससोबत, मिरचीसोबत किंवा कुठलीही चटणीसोबत, पुदिन्याच्या वगैरे हे खायला मस्त लागतात. तर वेळ न घालवता आपण पटकन हे भजी बनवायला घेऊयात. तर इथे मी एक मक्याचं कणीस सोलून घेतलेलं आहे. हे आपण मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक पेस्ट करायची नाही आहे. ही भजी बनवताना आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर मक्याचे दाणे वाटून झाल्यानंतर ह्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. भरपूर सारी कोथिंबीर घाला. दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा जिरं घालायचं आहे किंवा जिरेपूडसुद्धा वापरू शकता. थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. त्याचबरोबर थोडीशी धने पावडर घातलेली आहे. पाव चमचाभर ओवा घालायचा आहे आणि एक चार चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. अर्धा छोटा चमचा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे छान कुरकुरीतपणा येतो. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर मिश्रण थोडंसं सैल वाटलं तर बेसन पीठ अजून वाढवलं किंवा तांदळाचं पीठ अजून वाढवलं तरी चालेल. त्यानंतर ह्याची लगेच भजी बनवायला घ्यायची आहेत. झटपट ही भजी होतात, बनवायला सोपी आहेत, खायला मस्त लागतात. पावसाळा चालू आहे, मक्याचे कणसं भरपूर बाजारामध्ये आलेले आहेत, तर नक्की बनवून पहा. खमंग अशी भजी मस्त तळून घ्यायची आहेत. सोबत खाण्यासाठी तुम्ही हिरवी मिरची तळून घ्या किंवा मग पुदिन्याची चटणी बनवा. अगदी छान कुरकुरीत झालेले आहेत, अजिबात तेल वगैरे पित नाही, झटपट होतात. नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला कमेंट करत राहा. धन्यवाद.